शाळा बघून ते सगळं करायचं. असाच एक प्रसंग एक दिवशी आला. आम्ही नऊ ते बाराच्या शोला साधारण आठ वाजता घरून हल्लो जेवण करून, आणि गेल्यानंतर मग आमच्याबरोबर एक चाचा होती.
हं. अच्छा अच्छा.
चाच्यांचं वय साधारण त्यावेळेस आमचं वय होतं सतरा अठरा आणि चाच्याचं वय असेल चाळीस बेचाळीस काहीतरी असं.
हं. हं.
आमच्या शेजारी राहायची आणि कारखान्यात कामाला होती.
हं.
म्हणजे पोरांनो चला आज पिक्चरला जाऊ, तुम्ही जाताय तर मी पण येतो असं म्हणायचे. मग एक दिवशी आमच्यावर आली आणि त्यांची त्यांना एक उद्या त्यांना मटण खायचं होतं. मग त्यांच्या गावात ओळखीचा माणूस होता आपलं,
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी आदल्या दिवशी ते मटण घेतलं साधारण दहा वाजता काहीतरी.
सोबत.
सोबत सोबत म्हणजे ते त्याच्याकडून मटण घेतलं आणि तुम्ही मला इकडे चाललाय तर एक कोळसा त्यात राहू द्या मटणामध्ये.
बरं. मटणामध्ये.
मी त्याचा काय विषय आहे कोळशाचा मला माहित नव्हतं, पण त्यांनी नंतर सांगितलं की कोळसा ठेवला का तर काय पुढं अडचण आली, भूत बाधा आली तर ते थांबत नाही.
बरं. आणि त्या काळात त्या गोष्टी लय मानत असतील.
त्या काळात असं विश् सगळ्यांचा विश्वास असायचा.
शंभर टक्के.
आता कोणाचा विश्वास असेल नसेल, पण त्या काळात शंभर टक्के विश्वास.